हाँ, इसमें सस्ता मांगता है, वो भी सस्ता है, पर वो क्या रहेगा, कपड़ा थोड़ा कड़क रहेगा। ये देखो आप कितना सॉफ्ट है, इससे भारी भी है। ये आर्गंजा है, अभी दिवाली में निकला आर्गंजा। इसमें आइटम अलग अलग आता है। ये देखो थोड़ा हेवी, ये हेवी में, ये अलग चीज़ है। ये जितना सस्ता लेंगे वो कड़क आएगा, हेवी में जाएंगे उतना अच्छा है। ये साड़ी कम लो बोला अच्छा लो, इसमें कलर मिलेगा माजी के हाथ वाले में। इसमें
सकाळी पेणमधून दिवा ट्रेन पकडून उल्हासनगरच्या दिशेने आमच्या घरातील काही नातेवाईक दिवाळीच्या साड्यांची खरेदी करण्यासाठी आता जात आहेत आणि दिवा स्टेशनवरती उतरल्यानंतर कर्जत ट्रेनची वाट बघत आहेत, जेणेकरून ते उल्हासनगरच्या स्टेशनवरती उतरू शकतात आरामात. आणि इथं आता उल्हासनगरमध्ये ते आल्यानंतर इथं बघू शकताय की हा गजानन मार्केट जो कपडा मार्केट म्हणून प्रसिद्ध आहे उल्हासनगरचा, तो तिथं आता आपण गेलेलो आहोत. पण तिथं आता गेल्यानंतर 10 वाजले असल्या कारणाने इथला मार्केट ओपन झालेला नाही आहे. इथला मार्केट हा 11 11:30 नंतरच ओपन होतो, त्याच्यामुळं फर्निचर मार्केट असो नाहीतर कपडा मार्केट असो तो 11:30 नंतरच ओपन होतो. जसजसे टाईम पुढं सरकत आहे तसतसा मार्केट आता ओपन होताना दिसत आहे. आणि एक दुकान यांना आता ओपन झालेला दिसलेला आहे आणि ते त्या दुकानामध्ये गेलेले आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकताय की या दुकानामध्ये ईश्वरी पण खूप एन्जॉय करतच आहे आणि हिची मस्ती आता चालू आहे, तुम्ही बघू शकताय. तिने तर फार वसूल केलेले आहे दुकानाची गादी. दुसऱ्या दुकानात, त्या दुकानात त्यांना व्यवहार पटला नाही, त्याच्यामध्ये दुसऱ्या दुकानात गेलेले आहेत. आणि असे खूप सारी दुकानं आहेत इथं, तुम्ही बघू शकता इथल्या साड्या.
ये 1250 का रेंज है भाई, थोड़ा आपको डिस्काउंट करके देगा। आप लेके जाते हो हमेशा, आपको कलर मोल
बघू
दूसरा एक आएगा पटोला, ये भी नया पैटर्न है, देख लो पैटर्न सब आप। 3 कलर है
इथे एवढी दुकानं आहेत की तुम्ही विचारही नाही करू शकत. खूप सारी दुकानं इथं आहेत. तुम्ही इथं याल तेव्हा बार्गेनिंग करून तुम्ही साड्या खरेदी करू शकताय. तुम्हाला जेवढी किंमत कमी करता येऊ शकते तुमच्या स्किलवरती तेवढी तुम्ही कमी करून जाऊ शकताय. फक्त तुम्हाला करता आली पाहिजे. सांगताना ते काही सांगू शकतील, पण तुम्हाला किंमत कमी करण्याचं जर जमत असेल तर तुम्ही प्रयत्न करा.
इसमें, 4 कलर है, 1100 देखो
आणि आता इथं तुम्ही साड्यांची क्वालिटी आणि व्हरायटी बघू शकताय.
ये सब फैंसी में 4 कलर, 1100 रुपये। थोड़ा वाचिंग लगा देगा आपको। देखो आप लेके जाते हो भाई, हमारे पास आती है हमेशा लेके जाती है। कलर मांगता है, 4 कलर है, देखो 4 लगा हुआ है, लेमन, पिस्ता, पिंक। हाँ, इसमें सस्ता मांगता है, वो भी सस्ता है, पर वो क्या रहेगा, कपड़ा थोड़ा कड़क रहेगा। ये देखो आप कितना सॉफ्ट है, इससे भारी भी है। ये आर्गंजा है, अभी दिवाली में निकला आर्गंजा। इसमें आइटम अलग अलग आता है। ये देखो थोड़ा हेवी, ये हेवी में,
आपल्या चॅनलवरती साड्यांचा व्लॉग एक चाललेला होता, त्याच्यामुळं मी हा एक व्लॉग आमचे नातेवाईक जेव्हा इथे गेलेले त्यांना सांगितलं शूट करण्यासाठी आणि इथं त्यांनी हा व्लॉग शूट केलेला आहे, तुम्ही बघू शकताय.
ये अलग चीज़ है। ये जितना सस्ता लेंगे वो कड़क आएगा, हेवी में जाएंगे उतना अच्छा है। ये साड़ी कम लो बोला अच्छा लो, इसमें कलर मिलेगा
इथे ईश्वरी मोबाईलवरतीच आपल्याला बघायला मिळत आहे.
कपड़ा चलेगा आपको? जिमी चू वो नहीं चलेगा। नीचे लगे ना स्टेचू में दिखाता मैं।
इथे आता आमच्या नातेवाईकांनी साड्या आता खरेदी केलेली आहे आणि आता बिल बनत आहे यांचा. तुम्हाला जर पेणवरून उल्हासनगर जायचं असेल तर तुम्ही दिव्या ट्रेन पकडून, दिव्यावरनं कर्जत ट्रेन पकडून जाऊ शकताय. पेणवरून जर गाडीने जाणार असाल तर कर्जत मार्गेसुद्धा जाऊ शकताय आरामात. तर आता तुम्हाला हा मार्केट बघू शकताय, हा पूर्ण आता ओपन झालेला आहे मार्केट. 2 वाजत आलेले आहेत आणि आता मार्केट हा पूर्णपणे आता ओपन झालेला आहे. आता ही लोकं घरी जाण्याच्या दिशेने निघालेली आहेत आणि पुन्हा एकदा दिवा ट्रेन पकडलेली आहे. दिवा रत्नागिरी या ट्रेनने पेणच्या दिशेने जाणार आहेत. तो व्हिडिओ आवडल्यासच लाईक, सबस्क्राईब.